First prize goes to Missus Asmita Suryavanshi ma'am.
Hi hello नमस्कार, Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज ही वेळ कशी आली हॉस्पिटलमध्ये जेवण करण्याची आणि हॉस्पिटलमध्ये कशामुळे वहिनीला admit केले, तर तुम्ही पाहू शकता त्यांची तब्येत कशी दिसते. आणि त्यांना ब्लड चढवायचे, तर ब्लड कशामुळे चढवायचे, तर त्यांचं एच बी फक्त चार पॉईंट झालेले आणि त्यांना चक्रा वगैरे येत होत्या. हॉस्पिटलला नेलं, चेकअप केलं तर डॉक्टरनी रिपोर्ट पाहून म्हणे लगेचच्या लगेच त्यांना admit करावं लागतं. मग त्यांना admit केलं आणि मी डब्बा घेऊन गेलते. अगोदर त्यांना जेवू घालायचं होतं आणि जेवण केल्याच्या नंतर हे पहा त्यांना लगेचच ब्लड लावण्यात आलेले आणि त्यांनी एक नाही दोन दिवस admit होत्या. दोन बॅग त्यांना ब्लड चढवलेलं आहे. आणि कशामुळं हे होतं, एच बी कमी कशामुळं होतं, कारण की हे नेहमीच माझं पण कमी होतं आणि ह्या माझ्या वहिनी आहे तर त्यांचं कमीच झालं. कशामुळं, जे शुद्ध शाकाहारी आहेत म्हणजे व्हेजिटेबल, तर त्यांनी म्हणजे म्हणजे मांसाहारी नाही येतं तर त्यांच्या शरीरात प्रोटीन जे पाहिजे ते भेटत नसतं. आणि जे ही तुम्ही भाजी पोळी वगैरे जे खाता तर त्यामधून प्रोटीन भेटत नाही असं डॉक्टरचं म्हणणं आलं. पण काय करणार आम्ही, काही त्याला त्यावर पर्याय सांगितलं, बीट खा, कडधान्य खा, शेंगदाण्याचे लाडू खा. आणि ही पहा सोनी मामी बघा जावा जावा एकमेकीची कशा काळजी घेतात. आणि घरी आज दुसरं कोणी नसल्यामुळे सोनूबाईला काल भैया होता दिवसभर तिच्यासोबत हॉस्पिटलला वहिनीसोबत, आणि आज सोनी मामीची बारी आलेली. आणि माझा पण चेहरा पाहू शकता, ड्युटी, घरचा ताण आणि हे हॉस्पिटलमधली पण दगदग, यांच्याकडे येणं राहणं पाहणं. तर त्या हसत्यात म्हणत्यात आता तुमचंच तोंड एवढं सुजलंय, मला तर वाटायलंय मला नाही तुम्हालाच admit करावं लागते. पण खरंच तिचं पण खूप विकनेस पण आलेला क्रांती वहिनीला. आणि ही क्रांती कशामुळं, तर ही माझी मधवी वहिनी आहे. ज्ञानू मामा आणि सोनी मामी तर माहितीच आहे तुम्हाला, सर्वात लहान आहे तर ही मधवी आहे आणि याच्यापेक्षा एक मोठी एक आहे, म्हणजे तीन भाऊ तीन भाऊजाई आहेत.
आणि मला तरी वाटते प्रत्येकाने जेवणाकडे लक्ष द्यावं. प्रत्येक महिला काय करते, आपल्या घरच्यांसाठी भरपूर करते, जेवण करते, सगळं करते आणि स्वतःची बारी आली की जी पोळी भाजी असेल तीच खाती किंवा कधी कमी जर पडली तर ती कधी टाकून नाही खाणार, नाही मला कमी पडले मी करते. आणि तेच जर दुसऱ्याला जर कमी पडलं तर लगेचच गरम गरम भाजी पोळी बनवून देणार किंवा दुसरं काही बनवून देणार. की तर प्रत्येक माझं म्हणजे प्रत्येक महिलेसाठी सांगणे, स्वतःची काळजी घ्या, स्वतःकडे लक्ष द्या. आणि ऊन एवढं तापतंय सध्या, तुमच्याकडं ऊन कसं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर चाळीस चौवेचाळीस डिग्री तापमान चालू आहे सध्या तरी आणि खरंच खूप भयंकर ऊन आणि हे असे तब्येत बिघडण्याचे कामं भरपूर चालू आहे. तर खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष द्या. आणि हे पहा, दुपारी आले परत मी, कारण की ते ब्लड चढवायला सहा ते सात तास लागतात आणि डॉक्टरनी त्यांना रिॲक्शन वगैरे काही येईल त्याच्यामुळं डिस्चार्ज दिला नव्हता. तर दोन दिवस त्यांना इथेच राहावं लागलं आणि ते ब्लडचं पाहिलं किती राहिलं काय नाही, त्याच्यानंतर त्यांना डब्बा वगैरे देऊन परत मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर साहेब हे पाहू शकता, याला काय म्हणतात, बर्फाचं नाव मला लक्षात येईना, तुम्ही सांगू शकता का कमेंटमध्ये. बर्फच असतं पूर्ण आणि थंड उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी यांनी पार्सल आणलेलं आणि लगेच पे म्हणे अस्मिता. आणि हे खरंच खूप मस्त, मला तरी आवडलं, कोणाकोणाला आवडतं आणि याचं नाव काय कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर ड्युटीला गेले, ड्युटीच्या नंतर परत आर्याच्या स्कूलमध्ये प्रोग्रॅम होता, तर ते कसं बक्षीस वितरणाचा, तर यामध्ये मी पण पार्टिसिपेट म्हणजे मी पण ह्या गेममध्ये जिंकले होते त्यांच्या शाळेमध्ये महिलांचा जो गेम होता त्यामध्ये, तर मला पण बक्षीस भेटणार होतं आणि आर्याला पण भेटणार होतं.
Be ready, Missus Asmita Suryavanshi and Missus Vaishali Katekar. Missus Rupa Kala, Missus Aarti Pandav. Next game is a balloon race. It is a pair game. First prize goes to Missus Asmita Suryavanshi ma'am and Vaishali Katekar ma'am. Missus Vaishali Katekar ma'am also got first prize in balloon race. It was pair game. Next prize, Rupa Kala, Aarti Pandav, Bhagyashree Lodha, Poonam Mogal. Second prize goes to Missus Rupa Kala and Missus Aarti Pandav. In balloon race, it was Pia Gay.
छान वाटलं. आर्याच्या विजन इंग्लिश स्कूलमधून जे बलून रेस होती तर त्यामध्ये फर्स्ट प्राईज भेटलेलं आणि खूप छान त्यांनी प्राईज दिलेलं. तर त्या प्राईजमध्ये छान म्हणजे फ्रेम केलेली आणि फर्स्ट प्रथम पारितोषिक आणि माझं पूर्ण नाव, खरंच छान गिफ्ट दिलं. आणि हे पहा, आर्यालासुद्धा गेममध्ये गिफ्ट भेटलेलं, मम्मीला पण आणि मुलीला पण. तर छान वाटलं स्टेजवर. आणि साहेबांची ड्युटी असल्यामुळे साहेबाला काही येणं झालं नाही. आणि विशेष सोनी मामी द हॉस्पिटलमध्ये होत्या आणि क्रांती मामी पण, त्याच्यामुळं आमची धावपळच होती. आणि मी जशी म्हणजे ड्युटीहून ज्या अवतारात होते तशीच गेलेली, काही तयारी वगैरे करण्यात आली नाही किंवा केली नाही आणि तशीच गेले. घरी आल्याच्यानंतर आर्याच्या चेहऱ्यावरची खुशी पहा, तिला गिफ्ट खोलण्याचा किती मोह. तर आर्याला पहा, पॅड मिळाला गिफ्टमध्ये आणि प्रमाणपत्र. आणि मम्मीला पण या बॉक्समध्ये काय ते पाहण्यासाठी तिची किती आतुरता. जे लहानपणीचं जे गिफ्ट भेटतं तर ते गिफ्ट पाहाय म्हणजे जिंकण्या जिंकून पाहण्याची मजा जी आहे ती सांगूच शकत नाही. त्याच्यानंतर सोनी मामीला संध्याकाळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी डिस्चार्ज, हे क्रांती मामीला डिस्चार्ज झाला. पाहू शकता, त्यांना एक महिन्याच्या गोळ्या आणि औषध दिलेलं आहे, कारण की एच बी वाढाव. आणि दोन ब्लड त्यांना दिलं तर त्यांचं जे चार पॉईंट होतं ब्लड तर तो आता साडेआठ पॉईंट झालेलं आहे. तर असं ब्लड चढवण्यापेक्षा खा प्या आणि स्वस्थ राहा आणि अशी परिस्थिती कोणावर येऊ नये ब्लड चढवण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जेवढं होईल तेवढं उन्हात जायचं टाळा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, सी यू.